नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, त्या सर्वांच्या मुलाखती घेतल्या. गेले आठ ते दहा दिवस झालं मुलाखती घेतल्यानंतर आपल्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पक्ष स्तरावरून वेगवेगळे सर्वे लावण्यात आले. उद्या सतरा तारीख अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस, परंतु जे जे आपले इच्छुक होते ते सर्वजण तेवढ्याच ताकदीचे तोलामोलाचे असल्यानं कोणता उमेदवार कुठल्या प्रभागात असतील, कुठल्या गावात असतील, नगर परिषदेत असतील, तो ताकदवार ठरेल, तो योग्य ठरेल, तो जनतेला मान्य असेल, याच्यासाठी सर्व सर्वे आपण लावले होते. आपण त्या सर्वेचा आता रिझल्ट काही नगरपालिकेचे आपल्याकडे उपलब्ध होत आहेत. जसे रिझल्ट येत आहेत तसे आपण काही ठिकाणी नगराध्यक्षाच्या जागा जाहीर करतोय. सर्वप्रथम या मोहोळमध्ये अनगर नगरपंचायतीसाठी सौ प्राजक्ता अजिंक्यराणा पाटील यांचे नाव प्रदेशाकडून जाहीर झालेलं आहे. त्याचबरोबर मोहोळ नगरपालिकेसाठी आपल्याकडे तीन नाव आली होती, सौ शीतल सुशील क्षीरसागर, सौ आरती मदन सोनवणे, सौ साक्षी रोहित फडतरे. या तिन्ही नावापैकी सर्वे झाला असता सगळ्यांना चांगली मतं पडली, पण चार पाच मतामध्ये मागे पुढे फरक पडलेला आहे. म्हणून प्रदेशाने आपल्यापुढं सौ शीतल सुशील क्षीरसागर या नावाची घोषणा करण्याचे आदेश दिलेले आहेत. शीतलताई वरती या. ताईचा नमस्कार स्वीकारा.
ज्या पद्धतीनं नगराध्यक्षाच्या ही जागा जाहीर झाली आहे त्याच पद्धतीनं उद्यापर्यंत नगरसेवकाच्या जागा सुद्धा जाहीर होणार आहे. आपले सर्वे काय बाकी आहेत ते सर्वे पूर्ण झाल्यानंतर आपण त्याही जागा उद्यापर्यंत जाहीर करतोय. मित्रांनो, ही निवडणूक साधी निवडणूक समजू नका. या निवडणुकीला महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील जेवढ्या नगरपालिका जास्तीत जास्त आपल्या पक्षाच्या चिन्हावर निवडून येतील तेवढ्या ताकदीने आपला पक्ष पुढे जाणार आहे. या नगरपालिकेमध्ये आता आपल्या समोर राजन मालकांची ताकद आहे, भारतीय जनता पार्टीची ताकद आहे. म्हणून येणाऱ्या या नगरपालिकेमध्ये वीस वीस कमळ प्लस एक नगराध्यक्षाची कमळ, एकवीस कमळ फुलतील अशी ग्वाही या माध्यमातून देतो. आणि मालकांना विनंती करतो की आपण सीताताईंना आशीर्वाद द्यावा.
भारतीय जनता पक्षाचे आपल्या विभागाचे अध्यक्ष शशिकांत चव्हाण साहेब, जिल्ह्याचे उपाध्यक्ष प्रकाश चौरे, आमच्या जिल्ह्याचे तालुक्याचे अध्यक्ष आमचे सहकारी सतीशभाई काळे, आमचे विकास वाघमारे, शंकरराव वाघमारे, आमचे राव मंचावर समाधान पैलवान, आयुष्यमान भारतीय जनता पक्षामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये काम केलेले राजाभाऊ त्यांचे दोन्ही पुत्र नवनिर्वाचित आपल्या उमेदवार शीतलताई क्षीरसागर, उपस्थित सर्व शहरातील इच्छुक उमेदवार, त्यांचे सहकारी, पत्रकार बंधू आणि त्यांचे सहकारी मित्र, भारतीय जनता पक्षाचे या ठिकाणी उमेदवार आपल्या विभागाच्या अध्यक्षांनी आता डिक्लेअर केलेले आहे. उद्याच्याला सगळ्या उमेदवारांची नावं कदाचित पक्षाकडून आल्यानंतर आमचे रवींद्र काळे या ठिकाणी डिक्लेअर करून मी भरपूर आपल्याला देतील देतील. हे देत असताना, उमेदवार निवडत असताना आता शशिकांत दादांनी सांगितलं की काही कमी जास्त मार्गामध्ये पुढे मागं होऊ शकतं, परंतु सगळे त्याच पात्रते पात्रते असतात, परंतु उमेदवारी मात्र एकच द्यावं लागते. आणि सुदैवानं गेल्या जवळपास अकरा बारा वर्षाचं दिल्ली सरकारचा कारभार, या राज्यामध्ये देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली चाललेला कारभार शहरापासून ग्रामीण भागापर्यंत आणि शेतकऱ्यापर्यंत, शेतकऱ्यापासून कष्टकऱ्यापर्यंत, महिलांसाठी असं, तरुणांच्यासाठी असं, उद्योग व्यवसाय या सगळ्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र अग्रेसर नेण्याचं काम या राज्यामध्ये देवाभाऊच्या सरकारनं जवळपास दोन हजार चौदा पासून माझा कालखंड थोडा सोडला तर हे करत आलं असल्यामुळं ग्रामीण भागासह शहरी भागातल्या लोकांच्या मध्ये मध्ये सुद्धा आता परिवर्तन झालेलं आहे. आणि आपण बघितलं असेल बिहारची एक निवडणूक की प्रत्येक ठिकाणच्या एखाद्या राज्य सोडलं तर प्रत्येक राज्यामध्ये विश्वास वाढवत जातो. मला वाटतं बिहारमध्ये सुद्धा गेल्या वेळेपेक्षा सुद्धा जास्त मेंबरशिप आपल्या वाढलेली आहे. याचा अर्थ की बिहारमध्ये सुद्धा आपली विश्वासार्हता वाढली. जो बिहार उपेक्षित, अशिक्षित एका विशिष्ट समाजाचा लोकसंख्या आहे असं संबोधलं जायचं, तर तिथं सुद्धा भारतीय जनता पक्षानं आपल्या कार्यातून लोकांच्या मनामध्ये परिवर्तन केलेलं आहे. तसंच मोहोळ शहरामध्ये सुद्धा गेल्या मध्यवर्ती सरकार आणि राज्याच्या सरकारने केलेलं काम, सोलापूर जिल्ह्यासाठी केलेलं काम, महाराष्ट्र मोहोळ तालुक्यासाठी केलेलं काम, आज जी एवढी उपस्थिती इथं दिसती की राजन पाटलामुळे असं कदाचित आपल्याला वाटेल, परंतु तसं नाहीये. मला कार्यकर्त्यांनी सांगितलं की आपण चांगल्या फास्ट गाडीत जाऊया, आणि म्हणून करता कार्यकर्त्यांचा आग्रहा खातर मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला असल्यामुळं ही जी इथं लोकांची संख्या मागणार, उमेदवारी मागणाऱ्यांची संख्या किंवा तालुक्यातल्या कार्यकर्त्यांची संख्या ही वाढत गेली, याचं कारण की हा पक्ष भारतीय जनता पक्ष हा जातीवादी नाहीये, तर सर्व समाजाला बरोबर बरोबर घेऊन जायचा जाणारा आहे, सगळ्यांना समान न्याय देणार आहे. देशभक्ती त्याच्या हृदयामध्ये आहे, तो आमचा, तो भारतीय आहे. मग त्याच्यामध्ये जात बरोबर ना, जात धर्म, देशभक्ती, देश प्रथम, नंतर पक्ष, नंतर का, ही विचारधारा आहे. परंतु लोकांनी त्याचा अर्थ वेगळा लावण्याचा प्रयत्न केला आहे, केवळ मताचा ओढा आपल्याकडे खेचण्यात आला. परंतु हेच माझ्या मोहोळच्या शहरातल्या सुद्धा अल्पसंख्याक लोकांच्या लक्षात आलं आणि म्हणून करता आज मी अभिमानानं सांगतो की मोहोळमध्ये कधीही एवढ्या अल्पसंख्याक एवढ्या अल्पसंख्याक मंडळींनी इकडे तिकिटाची मागणी केली नसेल, एवढी तिकिटाची मागणी ही भारतीय जनता पक्षाकडे करून आम्ही राष्ट्रभक्त आहोत. राष्ट्रभक्ती आमच्या हृदयामध्ये, आमच्या अंतःकरणामध्ये आहे. आमच्या अंतःकरणामध्ये राष्ट्रभक्ती आहे, ज्या पक्षामध्ये राष्ट्रभक्ती आहे त्या पक्षाशी जाण्यामध्ये आम्हाला एकमेकांची संकोच नाही, असं त्यांनी आवर्जून मला येऊन सांगितलं. आणि मोठ्या प्रमाणामध्ये या शहरामध्ये माझ्या माहितीप्रमाणे परिवर्तन झालं. बघा, मी ज्या पक्षामध्ये होतो त्या पक्षात असताना जेवढी गर्दी होती त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात माझ्याबरोबर अल्पसंख्याक पण लोक होते, बहुजन समाजाचे लोक होते, परंतु इथं आल्यानंतर त्याच्यामध्ये वाढ झाली. मला बघायला माझ्या बरोबरचे तर सगळे आलेच, परंतु अधिक इतर काय मंडळी होती त्या मंडळींना मला लक्षात आलं की देशामध्ये काम करणारा सरकार मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली, राज्यामध्ये काम करणारा देवाभाऊच्या नेतृत्वाखालचं सरकार हे जातीवादी नाही, धर्मवादी नाही, तर तो देश देशभक्तीने प्रेरित आहे. आणि मग आपण देशभक्तीने प्रेरित असणाऱ्या पाठीमागे जायचं म्हणून करता इथं मोठ्या प्रमाणामध्ये आज सगळ्या समाजाचे लोक आले. उद्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला फक्त वीसच लोकांना उभा करायचं, आपल्याकडे दोनशे लोकांची मागणी आहे, म्हणजे एकशे ऐंशी लोक कॅपेबल नाहीत असं नाहीये, परंतु सगळ्याचं समाधान भगवंताला करताना आज आपण कधी देवाला नाव ठेवतो आपल्या एखादं काम नाही झालं म्हणजे त्या भगवंतावर आपण नाराज होतो.
आणि म्हणून करता तुम्ही नाराज व्हा, कदाचित माझ्यावर व्हा, अध्यक्षावर व्हा, इथल्या आपल्या सतीशभाईवर व्हा, परंतु पक्षावर नाराज न होता उद्याच्या निवडणुकीत उमेदवार कोण आहे हे न पाहता आपण ज्या पक्षाचे प्रामाणिक आहोत, ज्या ध्येयाने प्रेरित आहोत, जे आपल्याला साध्य करायचं आहे, हेतू साध्य करण्यासाठी म्हणून करतात. हेतू साध्य म्हणजे तुला तर मारायचं आपण नाही, हेतू साध्य करणे म्हणजे आपल्याला आपल्या गावाचा विकास करणे, आपल्यातल्या ज्या दलित आहेत, पीडित आहेत, कष्टकरी आहेत, तरुण पोरं आहेत, त्यांच्या हाताला काम नाही, त्यांना काम मिळवून द्यायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टीसाठी म्हणून करता आपण जे राहिलेले उदाहरणार्थ एकशे ऐंशी लोक आहेत त्यांनी मीच उमेदवार आहे अशा भावनेनं काम करायचं आहे आणि आपल्याला इतिहास घडवायचा आहे की मोहोळ शहर हे जातीवादी नाहीये, धर्मवादी नाहीये, तर राष्ट्र म्हणजे देशप्रेमी आहे, देश देशप्रेमी आहे हे दाखवण्यासाठी म्हणून करता आपण सगळ्यांनी इथं नवं जुनं काही सुद्धा नाहीये. एकदा मी अभिमानाने सांगत मीडियाने बघावं की मोहोळ तालुक्यातली जेवढी माझ्याबरोबर काम करत होती पंधरा पंचवीस तीस वर्षात लोक, मग वयस्कर आहेत, काही तरुण आहेत, सगळ्या समाजाने एकही माणूस माझा नाराज होऊन इतर पक्षाकडे गेलेला नाही. हे माझा ऍसिड आहे. या चाळीस वर्षामध्ये मी केलेलं काम त्याचा ऍसिड असं मी समजतो. कदाचित नसेल पत्रकारांची नसेल, परंतु मी समजतो असं ते माझं ऍसिड आहे. या पत्रकार आहेत, आमचे अध्यक्ष आहेत, अनेक लोक ही पक्षात यायला उत्स्फूर्त आहे. माझ्या मुळे म्हणून नव्हे, ही संघटना चांगली आहे, ही संघटना मजबूत आहे. एखाद्या सामान्य कार्यकर्त्याला जर कुठं काय अडचण आली तर त्याला संघटना धावून जाते, त्याच्या पाठीमागे खंबीर उभा राहते. हे सगळ्यांच्या लक्षात आलं. म्हणून करता मोहोळ तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इनकमिंग चालू आहे. काही लोक यायला लागले, काही लोक येणार आहेत. माझ्याशी बऱ्याच लोकांचं डायलॉग चालू आहे. डायलॉग म्हणजे काय आहे? डायलॉग म्हणजे काय? आम्ही येतोय, कंडिशनल नाही. या पक्षात कंडिशनल चलत बी नाही. मी पण कंडिशन गेलो नाही बरं का. तुम्ही होता ना तिथं, अरे होतं ना, साक्षी झालाय ते. म्हणजे खोटं बोलतो असं नाही, कदाचित अध्यक्ष अध्यक्ष म्हणून कधी खोटं बोलणार नाही. आणि म्हणून एक चांगल्या प्रकारचा माहोल, वातावरण मोहोळ तालुक्यामध्ये, मोहोळ शहरामध्ये निर्माण व्हायला लागल्यामुळं काही लोक अस्वस्थ आहेत. एका टिप्पणी चारित्र्य आणणं, उद्या निवडणुकीच्या निमित्तानं कुठं काय कुणाला कशात आम्ही दाखवायचं, बरोबर दहशत माजवायची, असे काही अनेक प्रकार होऊ शकतात. पण इथला पोलीस खातं अतिशय प्रामाणिकपणे खंबीरपणे काम करतंय, नियमाला धरून काम करतंय. त्यामुळे कुणी घाबरण्याचं काही कारण नाही. आपण ही शांततेने निवडणूक लढवायची आहे. ही निवडणूक आपली माझ्या अंदाजानं तर नक्कीच वीसशे वीस आणि एकवीस एकवीस उमेदवार येण्याची शक्यता नाकारणार नाही. कारण पुढे नेतृत्व कोण आहे, मोहोळच्या विकासासाठी काय विजन आहे, असलंच विजन इथं डबल इंजिन आहे. तिथं केंद्राच्या थ्रू मोठा पैसा येत असतो, म्हणजे राज्य सरकारचा थ्रू केंद्राचा मोठा पैसा हा शहरामध्ये येऊ शकत असतो आणि डबल इंजिन आहे. मग आपल्याला सुपरफास्ट बघायला बसायचं, वंदे भारत मध्ये बसायचं का पॅसेंजर मध्ये बसायचं? पॅसेंजर पुण्याला जायला सात तास लागतील, वंदे भारत अडीच तासात पुण्याला जातो. आपला वेळ वाचवायचा का नाही आपण हे आता लोकांना आपण भेटून सांगावं अशी मी इथं सगळ्यांना विनंती करतो. उद्याच्याला नावं डिक्लेअर करतील, अध्यक्षांकडे नावं वगैरे येतील, डिक्लेअर करतील. परंतु मी मगा सांगितलं की मोठ्या प्रमाणामध्ये इनकमिंग आमच्याकडे व्हायला लागलेलं आहे. कधी कधी तुमच्या फोटो व्हायरल झाले असतील, आता चर्चा बिर्चा करताना ते कदाचित व्हायरल झाले असतील. तर आता आज इथं शिवसेना आपला मूळ शिवसेनेचा म्हणजे फाउंडर, परंतु पुन्हा त्यांचा तोल फळी झाल्यानंतर दुसऱ्या शिवसेनेमध्ये गेले, म्हणजे शिंदे गटामध्ये गेलेले, पण मूळ शिवसेने शिंदे गटामध्ये गेले. आमचे नागेश वनकळस हे आता आज पक्षात प्रवेश करत आहेत. तेव्हा आमच्या अध्यक्षाला विनंती करतो की तुम्ही त्यांचा इथं त्यांना गमछा घालून स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
यानंतर यानंतर बी फॉर्म आलेले आहेत, परंतु यादीवर यायचे. यादी आल्यानंतर उद्या जरा सकाळी अध्यक्ष ते बी फॉर्म देतील.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
सर्वांना विनंती आहे कार्यकर्त्यांना, आता आपण सर्वजण शिस्तबद्ध पद्धतीने, आपण सर्वजण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत, या शिस्त शिस्तबद्ध पद्धतीने इथून चालत जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांना हार घालायचा आहे, हार घालायचा आणि तिथून आपल्या आपल्या वार्डात जाऊन परत प्रचाराला सर्वांनी लागायचं आहे. धन्यवाद.
आम्ही काय करायचं तर आम्ही काय करायचं
एक मिनिट जाईल खाली बसा,
तोपर्यंत काय करायचं आम्ही? अहो, विचारलं बोलायचं रे असं नाही, मग रेकॉर्ड होती की तो भेटून येतं काय तो पण काय काय करायचं सांगा मग. नाही नाही काय विचार
खाली खाली बसा, दोन मिनिट खाली बसा, खाली बसा.
हा. ते रेकॉर्डिंग हा, होऊ दे, होऊ दे. आपल्यासारखं बोला, थांबा, थांबा, थांबा.
पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब, आपल्या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपले सोलापूरचे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे भाऊसाहेब, तसेच आमदार सुभाष देशमुख साहेब, आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी साहेब, माजी आमदार राजनजी पाटील साहेब, शशिकांत नाना चव्हाण साहेब, आमच्या कुटुंबाचे ज्येष्ठ ज्येष्ठ आमच्या कुटुंबाचे ज्येष्ठ आणि ज्येष्ठ नेते आणि भाजपाचे नेते माननीय नागनाथ भाऊ क्षीरसागर, तालुका अध्यक्ष सतीश आप्पा काळे, निवडणूक मोहोळ निवडणूक प्रभारी आणि नगरसेवक सुशील भैया क्षीरसागर, या सर्वांच्या नेतृत्वाखाली मला जी त्यांनी संधी दिलेली आहे लढवण्याची बीजेपीकडून, त्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करेन, काम करेन आणि मोहोळ शहरावर झेंडा फडकवण्याचा बीजेपीचा पूर्ण मनापासून प्रयत्न करेन. आणि त्यांनी सर्वांनी माझ्यावर विश्वास ठेवून जे मला पक्षाकडून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी दिलेली आहे त्या सगळ्यांचे मी मनपूर्वक धन्यवाद देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चला आता खाली सगळेजण.
चला चला.